नमस्कार, मी श्वेता. रेसिपी आणि बरंच काही आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं मनापासून स्वागत आहे. तर रोज रोज वरण भात खाऊन कंटाळा आला असेल तर एका हटके वरणाची रेसिपी म्हणजेच दुधी भोपळ्याच्या नवीन एक प्रकाराची रेसिपी आज आपण करणार आहोत. तर त्यासाठी मी ते एक अख्खा दुधी भोपळा घेतलेला आहे, पण आपल्याला एवढा लागत नाही, त्यातील मी फक्त थोडासा भाग घेते. तर दुधी भोपळा स्वच्छ धुवून याची साल काढून घेते आणि याच्या मोठ्या मोठ्या फोडी बनवून घेणार आहेत. तर वरणाचा प्रकार नाही हा, पण भातासोबत खाण्यासाठी अतिशय टेस्टी असा हा दुधी भोपळ्याचा एक प्रकार आहे, तर नक्की करून पहा. तर दुधी भोपळ्याचे इथे मी मोठ्या मोठ्या फोडी कट करून घेते. तर दुधी भोपळा घातल्यामुळे याला छान टेस्ट येते. शिवाय ही रेसिपी फक्त दुधी भोपळ्यापासूनच बनवली जाते. तर या पद्धतीने मी दुधी भोपळ्याच्या मोठ्या मोठ्या फोडी बनवून घेतलेल्या आहेत. आता एक कप तुरीची डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, अगदी पाच मिनिटापूर्वीच भिजवली होती. तर ती एका ताटामध्ये काढून घेते. कांदा घेते मी, मध्यम आकाराचा एक कांदा उभा उभा चिरून घेतलेला आहे, मोठा मोठा. एक टोमॅटोच्या अशा गोलाकार स्लाइस करून घेतलेल्या आहेत. एक एक गाजर आहे, तर ते मी उभं कट करून गाजरसुद्धा घेतलेलं आहे, जेणेकरून याला कलर छान येतो. दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तीन इथे मी वेलदोडे घेते आणि एक चमचा मिऱ्याची पावडर घेते. मिरपूड नसेल तर तुम्ही या ठिकाणी दहा ते बारा काळी मिरीसुद्धा वापरू शकता. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि आता हे सर्व एका कुकरमध्ये मी ट्रान्सफर करून घेते. तर सर्व साहित्य आपल्याला कुकरमध्ये घालायचं आहे आणि इथे मी चिंच अगदी एक चमचाभरच चिंच स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये मी गरम पाणी घालते आणि याला भिजत ठेवते, म्हणजे चिंचेचा गर पटकन आणि भरपूर निघतो. आता कुकरमध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ, हळद, जेवढं हवं तेवढं थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. एक चमचा घालायची आहे धने पावडर आणि एक चमचा आलं लसूण पेस्ट घालते. वरून गरजेनुसार पाणी घालायचं आहे. एकदा छान याला मिक्स करून घेऊयात. आणि आता हे उतू जाऊ नये किंवा शिट्टीमधून बाहेर येऊ नये म्हणून आपण याला एक एक पळी भरून मी याच्यावरती तेल घालते आणि कुकरला मी दोन ते तीन शिट्ट्या याच्या काढून घेते. तोपर्यंत आपण फोडणी बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी फोडणीच्या पात्रामध्ये एक चमचा साजूक तूप घेते. तर साजूक तूप घातल्यानंतर याच्यामध्ये घालायचे आहे मोहरी, हिंग, कढीपत्त्याची पाने आणि लाल सुक्या मिरच्या घालायच्या आहेत. आता याच्यामध्ये हळद घालायची आहे आणि गॅसची फ्लेम बंद करते आणि यानंतरच लाल तिखट घालायचं आहे. ही फोडणी आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे, म्हणून कुकर झाल्यानंतर फोडणी बनवून घेतली. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालते. तोपर्यंत कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. तर तुरीची डाळ अगदी मऊ शिजलेली आहे, पण दुधी भोपळ्याच्या फोडी या जराशा मोठ्याच राहिलेल्या आहेत, तर ते थोडेसे आपल्याला मॅश करायचे आहेत. अगदीही याची पेस्ट नाही बनवून घ्यायची, तर खाताना दुधी भोपळ्याच्या फोडी थोड्याशा मोठ्या असल्या तर त्या छान लागतात. तर हा कुकर पुन्हा मंद गॅसवरती ठेवायचा आहे, जेणेकरून वरण उकळत राहतं आहे. आणि आता याच्यामध्ये चिंचेचा कोळ घालते. यामध्ये अर्धा चमचा गूळसुद्धा घातला तर हरकत नाही. वरून घालायची आहे कसुरी मेथी आणि ही साजूक तुपाची फोडणी. कोथिंबीर घालते. तर ह्या दुधी भोपळ्याच्या रेसिपीला कलर बघा किती छान आलेला आहे. तर ही रेसिपी आपण भात व पोळी किंवा भाकरी कशासोबत सुद्धा खाऊ शकतो, इतकी छान आणि टेस्टी लागते. सर्व एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. याला उकळी काढली तरी हरकत नाही किंवा हे असं सुद्धा खाऊ शकतो. याला मी मंद गॅसवरती पाच ते दहा मिनिट ठेवून घेते. तर अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. रोजच्या वरणाचा जर कंटाळा आला असेल तर ही हा पदार्थ नक्की करून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you so much.